दुपारी खाली तुम्हाला दाखवलं पाच मिनिटापूर्वी व्हिडिओ. ऊन असल्यानंतर आम्ही सगळे खाली जातो बसायला झाडाखाली. आणि खरी माझं माहेर दाखवते, माझं घर दाखवते. या ठिकाणी बघा, ही तयारी माझ्यासाठी चालू आहे. इकडे ज्वारी घेतलेली आहे आम्ही एक पोती, आणि ते निवडून वाळवून आई देणार आहे आता मला आयतं भरून. <laughs> या ठिकाणी कडुनिंबाचा पाला पाला टाकलेला आहे आम्ही त्याच्यामध्ये स्टोअर करण्यापूर्वी. आणि इकडे बघाल तर तुम्ही बघा, इकडे जनावर आहेत. हे असं माझं माहेर घर आहे. इकडे माझ्या बहिणी आहेत. ही माझी दोन नंबरची बहीण आहे समोर. <laughs> ही सांगलीला असते. हाय. आणि ही जी बहीण आहे ही इचलकरंजीला असते माझी बहीण. आणि ही ते दिसतीये पिल्लू, ही माझ्या भावाची मुलगी आहे छोटी. हाय करा, हाय करा शुभू, शुभू हाय करा.
हाय हाय कर, हाय हाय कर शुभ्रा.
<laughs> गोड गोड पिल्लू, हाय हाय, शाना बाळ आहे तू.
हाय. बाय बाय तू कर, तू कर, तू कर, पादे तू एक, तू एक पादे.
फ्लँकिश अश अश पादे पादे.
ए शुभ्रा, पादे पादे तू एक. हा.
भयंकर उन्हाळा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघतच असाल इकडे असं हे माझं घर आहे आणि त्यामुळेच आम्ही खाली पळतो. <laughs> इकडे भाऊजी बसलेले आहेत.
आमचं ओळख करून दे.
हे माझे सांगलीचे भाऊजी आहेत, मोठे भाऊजी. आणि हे माझे मिस्टर, तुम्ही ओळखताच.
हाय.
<laughs> अशा प्रकारे हे बघा इथे चुलीवरती स्वयंपाक बनतो आमचा रोज. आणि इथे घरात एंट्री
ए, हे पाणी घे कुणा.
आरू, इथे माझा पिल्लू आणि इथे भावाची मुलगी आहे छोटी, मोठी मोठी मुलगी आहे. हे खरं तर सगळा आमचा पसारा आहे, आमच्या बॅगा आहेत ह्या. बाबू हाय करा, हाय करा आरू, आरू हाय करा. प्रलक्षला मैत्रीण मिळालेली आहे खेळायला, त्यांचं दिवसभर चालू असतं असं. इकडे बरं, हे असं पत्र्याचं घर असल्यामुळं भयंकर गरम होतं. हे आहे किचन. <laughs> ही आहे माझी वहिनी. <laughs> काय करतीये?
काय नाही, आवरायचं.
चहा.
चहा करते.
चहा मस्तपैकी लिंबूची पानं जी आणलेली आहेत ते टाकून मस्त असं चहा बनव. चला आपण जाऊया बाहेर. चला बाबू बाहेर खेळा, तुम्ही बाहेर खेळा. चला बघा कसं वाटतं, मस्त असं वातावरण आहे इकडचं. पण संध्याकाळी नाही, सकाळी खूप छान वाटतं, पण दुपारच्या वेळेत भयंकर उन्हाळा असतो, असं वाटतं घर सोडून पळून जावं. <laughs> इकडे बघा माझी आई काय करते. आई
काय दळप नीट करते.
हा, आई तर देणार मला निवडून. <laughs>
हाय हाय सांग हाय.
इकडे बघा सीताफळाची भरपूर झाडं आहेत. बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता, उन्हाळा भयंकर असल्यामुळं सीताफळ झाडामध्येच पूर्ण सुकून गेलेली आहेत. असा जवळच रस्ता आहे.
हे बघा, झाडावरतीच पूर्ण सीताफळं सुकली गेलेत, लागलेत भरपूर प्रमाणात, पण सगळी सीताफळं झाडावरती सुकली गेलेली आहेत. काय करतोय? तुला काय करायचंय आता? नाही जायचं. तिथे बघा शेततलाव दिसतोय तुम्हाला समोर, तिथे कुणालची तयारी चालू आहे पोहण्यासाठी जायला.
बोलवतो बोलवतोय बोलवतो हो दादाला.
त्याला पोहायला शिकवायचं आहे. आम्ही या झोपडीचा सहारा घेतो दुपारच्या वेळेत, इथं बसलेलो असतो, कारण आतमध्ये खूप गरम होतं, त्यामुळं आम्ही असं या झोपडीमध्ये येऊन वेळ घालवतो. <laughs> इकडे बघा, आम्ही खरं तर पुण्यात सगळे सगळे आपापल्या घरात खूप छान आहेत, सगळ्यांची घरं, राहतो व्यवस्थित. पण माहेरी आल्यानंतर असं माहेर कोणाला नको असतं ना, प्रत्येकालाच माहेरी जायला आवडतं, त्यामुळं आम्हाला सुद्धा आवडतं. आम्ही सुद्धा कोणत्याही गोष्टीची कमी न जाणून घेता खूप छान असं एकत्र येऊन दिवस घालवतो. बघा इथे भरपूर प्रमाणात तुम्हाला सीताफळ दिसत असतील. पाणी नसल्या कारणाने सगळी सीताफळं अशी झाडात सुकलेली आहेत. लागलेत भरपूर प्रमाणात, पण पाणी नसल्यामुळं पूर्ण सुकून गेलेले आहेत. दिस दिसत असतील तुम्हाला. असं हे माझं घर आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? हे असं त्यांनी शेळ्यांसाठी थोडंफार केलेलं आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं मध्येच की माझ्या वडिलांना थोडंसं फसवलं गेलं. शेती विकत जी विकली होती वडिलांनी, त्याच्यात त्यांची फसवणूक झाली आणि थोडीफार जी शेती राहिली त्याच्यात ते थोडीफार जे तुम्हाला मी मगाशी दाखवलं द्राक्षाची बाग, त्याच्यावरती त्यांचं पूर्ण घर अवलंबून आहे. आणि असं हे
का व्हिडिओ करायला पाहिजे होतं तुम्ही? कार सगळं.
चला परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. Thank you.